एक जुडी कोथिंबीरची कोवळी कोवळी एक ती घेतली कोथिंबीर साफ करून धुवून चिरण्यासाठी घेतली एक जुडी कोथिंबीर मधली थोडीशीच कोथिंबीर मी आधी घेतलेली आहे थोडी थोडी कोथिंबीर घेऊन चिरली की छान बारीक आपल्याला चिरता येते कोथिंबीर एकदम बारीक चिरून घ्यायची आहे मी इथे सगळी माझी एक जुडी कोथिंबीर आहे ती इथे चिरून घेते कोथिंबीर चिरून झाले छोट वाटण तयार करायचंय मिक्सरच्या भांड्यात किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा हे वाटण तयार करू शकता सात आठ लसणीच्या पाकळ्या दोन हिरव्या मिरच्या अर्धा इंच आल्याचे तुकडे अर्धा चमचा जिरं घालून पाणी न घालता मिक्सरला दरदरीत हे वाटण तयार करून घ्यायचे एका बाउलमध्ये एक कप एवढं मी ते बेसन घेतलेलं आहे दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचंय तांदळाच्या पिठामुळे वड्या आणि कुरकुरीत अशा तयार होतात एक चमचा इथे गव्हाचं पीठ घालायचंय गव्हाचं पीठ का घातलं हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे गव्हाचं पीठ घालून झालं चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय मीठ वडीसाठी जेवढं लागणार आहे तेवढं मीठ पिठामध्येच घालून घ्यायचंय मी इथे एक चमचा एवढं मीठ घालून घेतलं मीठ पीठ गव्हाचे पीठ आहे ते सगळं आपल्याला बेसनच्या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचंय थोडं थोडं पाणी घालून घ्यायचंय थोडं थोडं पाणी घातलं की पीठ चांगलं मिक्स करता येतं पिठाच्या कुठळा तयार होत नाही इथे मी थोडं थोडं पाणी घालून पीठ आहे ते सैल असं करून घेतलंय इथे तुम्ही बघाल तर मी इतपत असं सैल ठेवलेलं आहे मला सव्वा ग्लास एवढा पाणी या पिठासाठी लागले पीठ जास्तही सैल करायचं नाही पॅनमध्ये मध्ये मी इथे दोन चमचे एवढं तेल घालून घेतले एक चमचा तीळ घालून घेतले तेल चांगलं गरम झाल्यावर तीळ घालायचे आहे तीळ चांगले फुलले की ह्यामध्ये जे तयार केलेलं वाटण आहे ते घालून अर्धा मिनिट फोडणीमध्ये चांगलं परतून घ्यायचंय फोडणीमध्ये चांगलं वाटण परतून घेतलं की त्याचा कच्चेपण आहे तो निघून जातो कोथिंबीरच्या वड्या चवीला छान लागतात अर्धा मिनिट वर हे वाटण मी परतून घेतलंय आपल्याला यामध्ये काही मसाले घालायचे हिरवी मिरची आहे त्यामुळे लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता मी इथे एक चमचा लाल तिखट अर्धा चमचा धना पावडर अर्धा चमचा इथे गरम मसाला घातलाय मसाले फोडणीमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे हळद घालवायची राहून गेलेली आहे छोटा अर्धा चमचा हळद घालून घेते हळद घालून ती फोडणीमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे फोडणीमध्ये मसाले हळद चांगले मिक्स झाले बारीक चिरून ठेवलेली कोथिंबीर आहे ती घालून घेते कोथिंबीर आहे एक कप बेसन घेतलं त्याच कपाने मोजून घेतली आहे दोन कप एवढी इथे कोथिंबीर झाली आहे दोन कप कोथिंबीर साठी एक कप इथे बेसन पीठ मी घेतलं कोथिंबीर फोडणीमध्ये चांगले मिक्स करून झाले किंवा एक वाफ द्यायचे एक वाफ दिल्यामुळे कोथिंबीरच्या वडा चवीला अप्रतिम होतात चविष्ट अशा लागतात त्यासाठी आपल्याला हे कोथिंबीरला एक वाफ देऊन घ्यायचे मी इथे कोथिंबीर फोडणीमध्ये चांगले मिक्स करून घेतली आता ह्यावरती झाकण ठेवते बेसन पीठ भिजवताना जेवढ्या पाण्याचा वापर केला तेवढंच पाणी नंतर अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही एक मिनिटासाठीच घ्यास एकदम कमी ठेवून झाकण ठेवून घेतले कोथिंबीर मध्ये आपलं असं पाणी असतं कोथिंबीर आपण जेव्हा एक मिनिटासाठी वाफवायला ठेवतो त्यावेळेस कोथंबीर आळली गेलेली आहे अशी एक वाफ कोथिंबीर को वडीला आधी देऊन घ्यायची म्हणजे कोथिंबीर वडा चवीला अप्रतिम तयार होतात बेसन पीठ घालून घ्यायचंय बेसन पीठ घातल्यानंतर चमचाने तळापासून वरपर्यंत मिक्स करायचं असं मिक्स केल्याने पीठ तळाला चिकटणार नाही बेसन पीठ तयार करताना वडा कुरकुरीत व्हाव्यात ह्यासाठी आपण बेसन पीठामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घातलंय तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर त्याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर सुद्धा घालू शकता एक चमचा गव्हाचं पीठ घातलं गव्हाचं पीठ घातल्यामुळे वडांना बाइंडिंग छान येते कोथिंबीर वड्या तळताना काही वेळेस त्या ते तेलामध्ये सुटल्या जातात नीट त्याला बाइंडिंग येत नाही पण एक चमचा गव्हाचं पीठ घातल्यामुळे वडीला बाइंडिंग छान येते वड्या छान पडतात तळताना तेलात सुटत सुद्धा नाही इथे मी एक मिनिटासाठी झाकण ठेवून एक वाफ देऊन घेतली तुम्ही बघाल तर वड्याचं पीठ इथे आपलं चांगलं तयार झालंय लगेच गरम गरम असताना ते ताटामध्ये काढून घ्यायचंय ताटाला मी तेल लावून घेतलंय तेल लावून घ्यायची जी प्रोसेस आहे ती आपल्याला आधीच करून ठेवायची आहे गरम गरमच पीठ आहे ते ताटामध्ये घालून ग्लास किंवा पेल्याला तळाला तेल लावून पीठ आहे ते वरून थापून घ्यायचंय मी पॅचलानेच पीठ आहे ते सरळ करून घेतलं पिठामध्ये तीळ घातलेले आहे तरी सुद्धा वरून वडीला तीळ छान दिसतात म्हणून मी तीळ घालून घेतले तीळ आहेत ते हलक्या हाताने असे दाबून घ्यायचे पिठामध्ये तीळ आहेत ते असे एकसारखे सगळीकडून चांगले दाबून घेत कोथंबीर वडीचं तयार केलेलं हे पीठ आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचंय थंड झाल्यावरच वड्या कट करायच्या आहेत आधी वड्या कट करायचे घाई नाही करायचे मी आता हे पूर्णपणे थंड करून घेतले थंड झालेलं आहे आता वड्या कट करायच्या वड्या कट करताना सुरुवातीला साईडची जी कडा आहे ना ती पहिली सोडवून घ्यायची तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ताटामध्येच वड्या कट करू शकता पण मी हे पीठ आहे ते पूर्ण बाहेर काढून घेते म्हणजे वड्या अगदी सहज कट करता येतात कडा सोडवून घेतल्या वरून हलक असं टॅप केलेलं आहे अगदी छान कोथिंबीर वडी साठी पीठ तयार झालंय ज्या साईज मध्ये वड्या कट करायच्या आहेत त्या तुम्ही कट करू शकता मी इथे वड्या सगळ्या कट करते वड्या कट करताना तुम्ही बघाल तर अजिबात सुरीला पीठ चिकटत नाही वड्या सगळ्या कट करून झाल्यात एक वडी तुम्हाला काढून दाखवते तुम्हाला जवळून दाखवते अगदी छान मस्त कोथिंबीर वड्या कमी वेळामध्ये तयार झाल्यात वड्या स्टोर करून ठेवायच्या असतील तर एखाद्या हवा बंद डब्यामध्ये भरून फ्रीज मध्ये स्टोअर केला तर आठ ते दहा दिवस या वड्या छान टिकतात जेव्हा हव्या तेव्हा तुम्ही काढून डीप फ्राय किंवा शालू करून खाऊ शकता मी आता ह्या वड्या डीप फ्राय करणार आहे त्यासाठी मी तेल गरम करून घेतलंय तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचंय घ्यास नंतर लो टो मिडीयमच्या मध्ये ठेवून वड्या तळून घ्यायच्या आहेत कढई लहान आहे त्यामुळे चारच वड्या घालून घेतल्या तुमची कढई लहान मोठी जशी असेल तशा वड्या तुम्ही घालून डीप फ्राय वड्या करू शकता वड्या तेलामध्ये घातल्या की लगेच झारा चमचा लावायचा नाही एका साइडनी तळली गेल्या अशा वाटल्या की नंतरच दुसऱ्या साइडनी वड्या तळून घ्यायच्या आहेत एका साईडने वड्या अगदी छान तळल्या गेलेल्या आहेत मी आता ह्या दुसऱ्या तळून घेते वड्या दोन्ही साईडने चांगल्या तळून झाल्या की त्या तेलावरती तरंगायला लागतात तेलावरती वड्या तरंगायला तेला लागल्या की समजायचं वडीचं पीठ आहे ते चांगलं तयार झालंय अशा वड्या कुरकुरीत आणि जाळीदार अशा तयार होतात मी ते ह्या वड्याच्या आहेत ना त्या सगळ्या काढून घेते वड्यात एकदम जास्त डार्क रंगावरती वड्या तळू नका म्हणजे कोथंबीरच्या वड्या जास्त जरी डार्क रंगावरती तळल्या की त्या काळपट दिसतात कोथिंबीर वडीवरती कोथिंबीर बघाल तर अजिबात ती काळी पडलेली नाही हिरवीगारच दिसत आहे अशा कोथंबीरच्या वड्या दिसायला सुद्धा छान दिसतात आणि चवीला सुद्धा छान लागतात म्हणून जास्त काळपट रंग येईपर्यंत वड्या तळू नका याच पद्धतीमध्ये सगळ्या कोथिंबीर वड्या मी तळून घेते कोथिंबीर वडीची रेसिपी अगदी झटपट होणारी न पीठ वाफवता कमी वेळामध्ये तुम्हाला आवडली असल्यास अस एक लाईक करायला विसरू नका वडीचा आवाज बघा वडी तुम्हाला तोडून दाखवते वडीच्या आवाजावरून समजलं असेल वड्या छान कुरकुरीत झालेत आजपर्यंत छान तळल्या गेलेल्या आहेत पहिल्यांदा रेसिपी पाहत असाल रेसिपी आवडली असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला सबस्क्राईब केला तर येणाऱ्या अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद